काही विघ्नसंतोषी लोकांनी नामांतराबाबत उच्च न्यायालयात दावा दाखल केलाय. अहिल्यानगर नामांतर याचिकेत प्रशासनानं सक्षम भूमिका घ्यावी, आमदार संग्राम जगताप. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मगाव असलेल्या जिल्ह्याला अहिल्यानगर नाव देण्यात आलं असून याबाबत शासन आदेश पारित झाला असून प्रशासकीय पातळीवर नामांतरण करण्यात आलंय. सकल हिंदू समाजाने या नामांतराबाबत उत्स्फूर्त असं स्वागत केलंय. मात्र काही विघ्नसंतोषी लोकांनी नामांतराबाबत उच्च न्यायालयात दावा दाखल केला असून या दाव्यात जिल्हा प्रशासनानं सक्षमपणे भूमिका घ्यावी अशी मागणी करत याबाबतचं निवेदन जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांना आमदार संग्राम जगताप यांनी दिलंय.
आज अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही अनेक मान्यवर सर्व एक धर्मविचाराच्या दृष्टिकोनातून काम करणारे लोक आहेत आणि या महाराष्ट्रामधील काम करणारे युती सरकारच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून आज आपण पाहतो की गेल्या काही काळामध्ये निर्णय घेण्यात आले की या महाराष्ट्राच्या नकाशावरती विशेष करून जे काही नामांतराचे विषय होते त्याच्यामध्ये तीन जिल्हे होते. पहिला होता संभाजीनगरचा, दुसरा होता धाराशिवचा आणि तिसरा होता आपल्या अहिल्यानगरचा. हे तिन्ही निर्णय जे आज स्वर्गवासीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची एक संकल्पना होती, हे नाव बदलले पाहिजे, त्यांनी तो विचार अनेक वेळा जाहीररित्या बोलून दाखवला होता आणि म्हणून कुठेतरी हा maharashtra त्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने पुढे जात असताना काही जिहादी वृत्तीचे लोक ह्या महाराष्ट्रामध्ये आजही आज आपल्याला अस्तित्व असताना पाहायला मिळतात. त्यामुळे त्यांच्या नांग्या ठेचणं हे देखील पुढच्या काळामध्ये आपल्या सर्वांना एकत्रित राहून करावं लागणार आहे. म्हणून हे माणसं आपल्या आड लागतात, आपल्यामध्ये काही लोकांना फितूर करतात आणि त्यांच्या मागचे जे त्यांची विचारधारा असती की जी जिहादी वृत्तीची विचारधारा आहे ती आपल्या लोकांमध्ये पेरण्याचं काम करतात. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे आता त्यांनी गेल्या काही दिवसापूर्वी एक याचिका दाखल केली, जनहित याचिका म्हणले त्याला, ती जनहित याचिका नाही आहे, ती वैयक्तिक याचिका आहे. त्याच्या मागून काहीतरी एक वेगळा अजेंडा चालवायचा आणि त्याच्यामध्ये आपल्या लोकांना काहीतरी एक वेगळ्या पद्धतीने वेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न आपला सुरू आहे. त्यामुळे त्यांनी जी मागणी केली आहे जनहित याचिकाच्या माध्यमातून की कुठेतरी ही नामांतर पुन्हा जुनं नाव झालं पाहिजे. जुनं नाव कदापि हा जिल्हा सहन करणार नाही, हा maharashtra सहन करणार नाही. हा maharashtra छत्रपती शिवाजी महाराजांचा maharashtra आहे, हा maharashtra राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा maharashtra आहे, हा maharashtra राजमाता जिजाऊंचा आहे. आणि म्हणून कुठेतरी ह्या महाराष्ट्रामध्ये जसं छत्रपती शिवाजी महाराजांपासून संभाजी महाराजांचं रक्त ह्या महाराष्ट्रामध्ये कशा रीतीने सांडलं गेलं हे महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्रातली येणारी पिढी कधी विसरू शकत नाही. त्यामुळं कशा क्रूरतेने हे सगळे लोक वागलेले आहेत इथं, म्हणजे अगदी घोड्यांच्या पायाखाली त्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या विशेषतः हिंदू लोकांना तुडवलेलं आहे, हे maharashtra कधी विसरू शकत नाही. आणि त्यामुळं ही अशी जिहादी वृत्तीची, जिहादी विचाराची लोकं हे कुठेतरी आपल्या इतर लोकांना हाताशी धरून पुढे येऊ पाहत आहेत. तर त्यांच्या देखील घराच्या बाहेर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करणार की त्यांनी जाहीर करावं आम्ही हिंदू आहेत का अजून कुठलं धर्मांतर झालंय का, त्यांच्या देखील आम्ही घराच्या बाहेर लवकरच आम्ही हे आंदोलन देखील करणार आहोत.
यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वधूवर सूचक मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र तागड, माजी नगरसेवक काका शेळके, निशांत दातीर, इंजिनियर राजेंद्र पाचे, ऋषी ढवण, प्रथमेश तागड, संतोष गावडे, सचिन चितळकर, बाळासाहेब शिपणकर, महादेव ढाकणे, राहुल अडसुळे, तुषार यादव, विलास मोढवे, वैभव वाघ, विजय शिपणकर, संतोष तागड, रवींद्र गावडे, मयूर ढगे, संग्राम शेळके, अथर्व आवटी, रवी राऊत, प्रवीण पवार, कृष्णा टपले आदी मान्यवर उपस्थित होते.
आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. काही लोकांनी जे अहिल्यादेवी नाम पुण्यश्लोक अहिल्यादेवी नामांतरण झालेले आहे, त्याला विरोध म्हणून जनयाचिका दाखल केलेली. तर आता आम्ही साहेबांकडं निवेदनामार्फत काही मागण्या ठेवलेल्या आहेत साहेबांपुढं आणि साहेबांना सांगितलेलं आहे की जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नाव झालेलं आहे ते कायम ठेवा आणि सक्षम वकील नेमण्यात यावा ही विनंती करण्यात आली.
हा जिल्हा अहिल्यादेवींचा जन्मस्थानचा जिल्हा आहे. त्यांचा या भूमीवर फार मोठं ऋण आहे आणि हे नाव असंच पुढे राहिलं पाहिजे. या संदर्भात आम्ही Collector साहेबांना आज विनंती केली आणि त्यांनी एक चांगल्या शक्तीचा वकील तिथे नेमण्यात यावा अशी विनंती करण्यात आली.
4/5/2025 रोजी आम्ही अहिल्यानगर माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक जे आपलं अहिल्यानगर जिल्ह्याचं नामांतराची याचिका काही म्हणजे जे जिहादी लोकांनी जी याचिका दाखल केली होती त्याच्या विरोधात आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी सर्व आपल्या शहराचे लाडके आमदार, हिंदू जननायक जे आम्ही म्हणतो आणि आमचे सर्व जे सर्व हिंदूंच्या भावना ज्यांच्याकडं आम्ही जपून ठेवलेल्या आहेत असे सर्वजण आम्ही मिळून आमच्या नावाला धक्का न लावता माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय उपमुख्यमंत्र्यांना तसेच दोन्ही मुख्यमंत्र्यांना आम्ही सर्व नगरवासियांच्या वतीने, अहिल्यानगरवासियांच्या वतीने, अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने मी विनंती करतो की चांगला चांगला वकील देऊन ही याचिका फेटाळण्यात यावी आणि आमचं जे नाव आहे किंवा आमच्या भावना दुखावण्याचा प्रकार करू नये किंवा कदापि आम्ही सहन करणार नाही. सर्वजण आमच्या सर्वांच्या वतीने आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
अहिल्यानगर नामांतराचा सकल हिंदू समाजानं स्वीकार केलाय. मात्र नामांतर विरोधात उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली असून खंडपीठानं नाशिक आणि अहिल्यानगर महानगरपालिकेला आपली भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश दिलेत. या जनहित याचिकेतील आक्षेपांना जिल्हा प्रशासनानं सक्षमपणे प्रतिउत्तर देणं आवश्यक आहे. स्थानिक जनतेची भावना आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी लक्षात घेऊन प्रशासनानं जिल्ह्याचं नामांतर अहिल्यानगर कायम राहावं यासाठी न्यायालयात सकारात्मक भूमिका घ्यावी असं निवेदनात नमूद केलंय. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.